Good morning guys, welcome to my channel. चला जायचं. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि आज आपल्यासोबत आहे दीपक कोराडे बंधू. आता आपण जरा गाडी चालूया, तुम्हाला मी पुढे दाखवतो आपण नक्की कुठे चाललोय. बऱ्याच दिवसांनी स्वागत करतो तुमचं. दीपक भाऊने माझ्यासाठी गॉगल आणलाय, बघू जरा घालून कसं वाटतंय. हाय हाय, शर्टाला मॅचिंग गॉगल आणल्याबद्दल धन्यवाद. आता आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाकडे, तोपर्यंत भेटत राहू. हायवेने जाण्यापेक्षा आपण जरा साईड साईडने जाऊ. जरा दीपक दादा डोंबिवलीतले आपण रस्ते दाखवू. असंच ही बघा, ही स्नॅप पगलू स्नॅप काढते. आपल्या व्हिडिओत पण आले ते. आता आपण बघू, आपले अजून दोन मित्र येणार आहेत. दोन, एक तुषार आणि एक मानव. ते आपल्याला डायरेक्ट टिटवाळ्याला भेटतील ना रे? टिटवाळा मंदिरात भेटणार आहेत. नाही, त्यांचे स्वतःचा नंबर स्वतः लावायचा असतो. सो भेटू आता आपण डायरेक्ट हायवे वरती.
ट्रैफिक मिल गया था इधर,
सकाळी सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया.
तो इधर तो आधा घंटा.
मला हा व्ह्यू
हाँ पहुंच गए क्या
व्ह्यू बघू शकता.
मानो भाई? आ गए क्या? चलेगा चलेगा आता तुझा तो आपण तिकडनं बघ, शिवाजी महाराजांचा पुतळा होता तिकडनं तो ठाणे ठाण्याचा हायवे आहे, त्याला कनेक्टेड आहे.
हा, नेहमीप्रमाणे आपण रस्ता चुकलेलो भाई. एक भला माणूस भेटलेला आपल्याला, त्यानं सांगितलं, न विचारता सांगितलं भाई. माणुसकी बोलतात म्हणजे टिटवाळ्यामध्ये पण माणुसकी आहे. तेव्हा माझा कॅमेरा चालू नव्हता, त्यामुळे तुम्हाला दाखवू नाही शकलो मी, सॉरी टू से. पण आता आपण राईट ट्रॅक वरती आहे, त्यामुळे आपण बरोबर आता पोहोचू आपल्या डेस्टिनेशनला. तोपर्यंत तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. भेंडी असा व्ह्यू रोज दिसला ना भाई, कचकरा करा घुर. दादा बोललाय पुढे जाऊन राईट मार, राईट राईट मार बोलला की लेफ्ट रे ठेवलेले. तुम्ही एन्जॉय करा. इकडे ट्रेन चालली, आम्हाला ट्रेनने जायचं होतं पण बोललो जरा गाडी आपली दीपकदाची गाडी आहे, एक वर्ष आले गाडीला.
एक वर्ष झाला गाडी.
पहिल्या दिवस जेव्हा घेतलेली तेव्हा आपण टिटवाले घेऊन आलेला आणि आता एक वर्ष कंप्लीट झालं आजच्या दिवशी, तेव्हा पण आम्ही टिटवाले घेऊन झालो. योगायोग योगायोग बघा भाई, आम्ही ठरवून नाही चाललोय, आमच्या जस्ट मनात आलं की संकष्टी आहे, जाऊया जरा बाप्पांच्या पाया पडूया, थोडे विघ्ने आपली दूर करूया. बाप्पा करतीलच, बाप्पा सदैव आपल्या पाठीशी असतात. कुठे पोहोचलोय आता?
आणि
स्ट्रेट जायचंय की वाकडे तिकडे जायचंय?
इकडे इकडे
विचार ना दादा, टिटवाळा मंदिरला जायचंय. नाही माहित भाऊ, सॉरी.
काय
थांब ना, याला यांना विचारू ना.
टिटवाळा म्हणजे
काका, टिटवाळा मंदिरला जायचंय, सरळ जाऊ.
या रोडने सरळ.
धन्यवाद
आजच्या
भाई. लोकल लोकांची जरा सहाय्यता घ्यायची म्हणजे कसं आपण चुकत नाही.
बाईक तुला सांगतो एवढा हा रस्ता आहे रस्ता आहे.
सरळ बोललेत काका, आता आपण चाललोय सरळ. नाही
अरे व्हिडिओ बंद करतो.
<laughs> का रे, तुला व्हिडिओ चावला माझा? चावला का? उतर तू, उतर उतर.
सावध सावध.
मी हा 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 साऊंड नाही टाकत कधीच व्हिडिओ मध्ये. मी माझा स्वतःचा साऊंड ऑडिओ बनवतो तिकडे आणि नंतर टाकतो, त्यामुळे टेन्शन नको घेऊ.
बरं आहे, चालू राहू.
सकाळ सकाळी लागलंय ट्रॅफिक. चलो गाइस, ट्रैफिक थोड़ा क्लियर करो हम लोग के लिए. दीपक भाई आहे, दीपक भाई.
ती वेन्यू आहे ना पुढं, तीच आहे ना?
हा काय तिकीट घर, काय तिकीट तिचे?
हो, तीच आहे वेन्यू.
हा, हुंडई वेन्यू.
ती पण चालली बघ, टिटवाळ्यालाच चालली.
सकाळ सकाळी काका वेन्यू घेऊन चाललेत, पण काकांना काय सांगू आता, वेन्यू घ्यायला त्यांनी लय घाई केली. का विचारावं तर, का विचारावं तर?
त्यांनी
थांबा जरा ओव्हरटेक मारू द्या, नंतर बोलतो तुमच्याशी. का तर भाई नवीन वेन्यू आली आहे आणि नवीन वेन्यू भाई नादच खूप आहे. तिचे कर्व, तिचे डिस्प्ले, तिची हाईट, I हाय नाद खुळा करून टाकते. सध्या आपण आहे आंबिवली स्टेशन, डोंबिवलीचा भाऊ आंबिवली. दोन वर गाडी येते, प्लॅटफॉर्म क्रमांक. इथे गचागच चार पाच सीटा भरून आणतात पोरं. टेन्शन बघा, हा चार पाच सीटांच्या शोधात परत चाललाय. काय यार आंबोलीकर, कसला रस्ता यो. तिकडनं गेलो असतो एवढंच पोहोचलो असतो अंबरनाथवरून.
कुठून
तो रस्ता मस्त आहे, राप रूप राप.
सिग्नल नाही फिरायला लागला.
येताना तिकडनंच येऊ.
उल्हासनगरला नाश्ता करून जायचं, नाही तर इकडे नाश्ता करून जायचं.
हा, ही आपली मुंबई पुणा धनक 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 चालले. हा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा भाई. हा व्ह्यू भाई सहसा कोणाला भेटत नाही भाई. आता सध्या आम्ही कॉर्पोरेट मजदूर फिरायला निघालोय आजचा दिवस, परत जाऊन लॉग इन करायचं आम्हाला, त्यामुळे तोपर्यंत हा व्ह्यू एन्जॉय करून घ्या.
तर मर्दा जाताना मग अंबरनाथवरून जाऊ भाई, कारण की या खडबड्यात नाही कंटाळा येतो गाडी चालवायला. नाग्याला भेटून जायचं बोलतो.
टाटा.
हा, नाग्याला भेटून जायचं बोलतो.
हा? काय?
नाग्याला भेटून जायचं. गाव विठ्ठला गाव पावले.
बाई खुश आहे. मला नाराज नको करू.
तुला कुठून नाराज करू?
याचा व्हिडिओ टाक भाई.
कोणाचा टाकणार ते.
त्या पोराचा. हा लावतो लावतो. थांब ना, घे पुढे.
त्या साईडला आहे पार्किंग, ती बघ त्या साईडला आहे बाईकचे. मानव कुठे फोन कर त्याला आता, आता नाही फोन कर.
जाऊ दे आतमध्ये. आतमध्ये जाऊ दे. तेव्हा ते समोर उभे. जाऊ दे सरळ पुढं. जाऊ दे. तिथं लाव.
आणि आमचे मित्र बघा, कधीपासून आलेत रे तुम्ही?
तिथं समोर लाव.
हा, क्यों आधा घंटा इतने जल्दी क्यों आया?
नाके आहे.
हा,
हम्म.
आपण पोचलोय मंदिरात. माझी अवस्था बघू शकता, गाडी चालवली पूर्ण. हे जाके आए तुम लोग अंदर? नाही ना, चलो फिर. आता आपण आलोय मंदिराच्या गाभाऱ्यात. वाजले पावणे आठ झाले, सात पन्नास झाले. रस्ता एवढा खराब होता ना बाबा, काय सांगू. अं, शहाड शहाडच्या इकडनं आंबोलीवरून आलो. आता जाताना बघू इकडनं अंबरनाथवरून जाऊ, बघू तो रस्ता कसा आहे. तोपर्यंत त्याच्या आधी दर्शन घेऊ.
दिसतो तू गोड गोजिरा बाप्पा, माझ्या संग खेळी माझा देव बाप्पा. चरणी तुझ्या मी दंग रे बाप्पा, घेऊन सुखाची लाट ये बाप्पा. मागणे हे तुला आज.
काय बोलत होता?
दोन वर्षात लग्न नाही झालं का हेच घेऊन जायचं आपण.
दर्शन घेऊन आलोय बाहेर आता. दर्शन अवघ्या पाच मिनिटात झालं, पाच म्हणजे आलो, गाडी लावलं, हार घेतला आणि पाच मिनिटं रांगेत पण उभं नाही राहिलो असो आम्ही. पाच मिनिटात दर्शन झालं. आता इकडनं आम्ही जातोय अंबरनाथ. Here we go guys. ही आमचा परतीचा प्रवास. आता आम्ही चाललोय. येताना भाई लय खडबडीत, लय लय म्हणजे लय लय खडबडीत जा- जागा होती. आता थोडाफार रस्ता चांगला आहे. आता आम्ही अंबरनाथला म्हणजे मधून चाललोय, शॉर्टकट मार्गे. आमचे मानवबाई घेऊन चाललेत आम्हाला. आम्ही पहिले इकडनं आलोय, तरी पण आता मानवबाई घेऊन चालले. मानवबाई पुढे झाला आणि त्याच्याबरोबर तुषारभाई पण आपल्याला गाईड करतायत भाई.
नाश्ता करतील.
तर हा असा होता आजचा आपला दिवस. आता आपण ऑलमोस्ट अंबरनाथमध्ये पोहोचलोय. आता इकडनं मानव आणि अं, तुषार आपल्या घरी जाते आणि ती आम्ही दोघं, मी आणि दीपिका इकडनं डोंबिवलीला जाऊ. आता यामुळे शूट नाही करू शकत, कारण की माझ्या फोनला चार्जिंग फक्त पाच टक्के, कारण की आम्ही ऑफिसवरनं डायरेक्ट इकडे आलेलो, त्यामुळे चार्जिंग करायचा वेळच नाही भेटला. चला मग भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या.